पैगंबर जयंतीनिमित्त विविध ठिकाणी सामाजिक व धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन होत असताना B.S सामाजिक बहुउद्देशीय संस्था आणि सामाजिक कार्यकर्ते नईम सालार यांच्या पुढाकाराने गरीब व गरजू महिलांसाठी मोफत साडी वाटप व खाऊ वाटप कार्यक्रम मोठ्या उत्साहात पार पडला. या उपक्रमात परिसरातील अनेक वंचित कुटुंबांनी हजेरी लावली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस पैगंबरांच्या जीवनचरित्रावर थोडक्यात प्रकाश टाकण्यात आला. पैगंबरांनी दिलेला मानवतेचा, समानतेचा व भाईचाराचा संदेश समाजापर्यंत पोहोचवण्याचे उद्दिष्ट आयोजकांनी व्यक्त केले. कार्यक्रमात शेकडो महिलांना नव्या साड्या देण्यात आल्या, तसेच लहानग्या मुलांना व कुटुंबियांना खाऊचे वाटप करण्यात आले. या उपक्रमामुळे उपस्थितांच्या चेहऱ्यावर समाधान व आनंद दिसून येत होता. सामाजिक कार्यकर्ते नईम सालार म्हणाले की समाजातील वंचित घटकांसोबत सण उत्सव साजरे करणे हीच खरी मानवसेवा आहे. पैगंबरांच्या शिकवणीतून प्रेरणा घेत आम्ही हा छोटासा प्रयत्न केला आहे. पुढेही असेच समाजोपयोगी उपक्रम राबविण्याचा आमचा निर्धार आहे. या कार्यक्रमाला विधान परिषदेचे आमदार इद्रिस नाईकवाडी, आझम खान, चंद्रकांत भाऊ, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष संतोष पवार, कार्याध्यक्ष जुबेर बागवान, बाबा सालार, सलीम पामा, आलमे राजा आबादी राजे, स्थानिक मान्यवर, सामाजिक कार्यकर्ते व नागरिकांची मोठ्या संख्येने उपस्थिती लाभली. शेवटी सर्वांनी मिळून सांप्रदायिक एकता, प्रेम व बंधुतेचा संदेश देत कार्यक्रमाची सांगता केली.
और मेरी हाजरीन यहाँ ख़वातीन, मेरी माँ बहनें और यहाँ नशिस्त पर मौजूद आपके सोलापुर ज़िला के राष्ट्रवादी के अध्यक्ष जनाब जुबैर बागवान साहब, इस सब भाग दौड़ के पीछे जिनकी बड़ी मेहनत है और जिनका सपोर्ट है वो मेरे दोस्त हरदिल अजीज जनाब बाबा सालार साहब, आजम खान साहब, हमारे अल्पसंख्यक के जिला अध्यक्ष आमिर शेख साहब, सलीम पापा जी, कादर जागीरदार जी, ज़मीर सालार जी, विनोद भाऊ, चंद्रकांत भाऊ, बब्बू पहलवान और B.S फाउंडेशन का जिन्होंने इस फाउंडेशन के ज़रिए से और ह्यूमैनिटी फाउंडेशन के ज़रिए से जो ये इनेकाद किया है वो हमारे हरदिल अजीज जनाब नईम सालार साहब. तमाम लोगों का नाम लेना मुनासिब नहीं समझता क्योंकि हो सकता है मुझे आ, मेरे साथ गेम हुआ है कि एन अजान के वक्त मेरे हाथ में माइक दिया गया है कि ये खड़ा हो जाएगा और इधर मुअज्जिन पुकारेगा तो ये खामोश बैठ जाएगा. लेकिन मैं चाहता हूँ कि मेरी बात को दो लफ्ज़ों में ख़त्म करूँ. एक तो जश्न मिलादुन नबी इस तरीके से आज दस साल से मनाई जा रही है, सुन के बड़ी खुशी हुई.
कि हमारी हर ईद में हमारे दीन ने बताया है कि गमख्वारी करो, जो हमसे कम ताकत रखते हैं उनको ताकत दो, उनको अपने साथ लो और उनकी भी ईद में खुशियां बनाओ. और यही काम नईम सालार भाई कर रहे हैं. मुझे लगता है कि यही बात काफ़ी है. उनके पीछे सब इन लोगों की दुआएं हैं जिनको मदद की जा रही है और इंशाल्लाह आने वाले वक्त में इससे भी ज़्यादा बड़ी मदद उनके हाथों से होने की उम्मीद है. अल्लाह ताला उनको और भी ताकत दे, वसअत दे कि अल्लाह और भी इनको ज़्यादा मदद करने की तौफीक अता करे. सब एक बात समझ लो कि हमारा दीन बड़ा मुकम्मल दीन है. हमारे दीन में कोई शोबा ऐसा बचा नहीं है कि जिसके बारे में हमें हुक्म न दिया गया हो. ये हमारी सबसे खुशनसीबी है. देखिए, हमारे एक चीज़ होती है, कोई चीज़ मार्केट से लेके आओ आप शोरूम से, उसके साथ एक बुकलेट आता है और फिर एक आदमी भी आता है वो कंपनी का, वो बताता है कि बुकलेट में सब लिखा गया है, लेकिन आपको जो पूछना है पूछो मुझे. और फिर हम उसको पूछते हैं कि बाबा ये खटके करा तो क्या, वो बोलता है ये खटका ऐसा करो, वो खटका ऐसा करो, वो स्विच दबाओ, ये करो, वो करो. इस सिस्टम से हमारे दीन में दो चीज़ें हमें यानी खुसूसी तौर पे मिली है. एक है किताबुल्लाह यानी कुरान शरीफ, जिसके ज़रिए से हमें पूरी रहबरी होती है. लेकिन आजकल कुरान शरीफ हमारा है अरबी ज़बान में, और वैसे भी हमारे लोगों का कुरान शरीफ का तिलावत का मामूल बहुत कम होता जा रहा है. ये एक चीज़ है, अब उसका फायदा हम नहीं उठा रहे, ये हमारे
कार्यक्रमासाठी उपस्थित आमचे नेते, राज्याचे अल्पसंख्याकांचे अध्यक्ष आमदार साहेब इद्रिसभाई नाईकवाडे साहेब, सन्माननीय सर्व विचारमंच, गेल्या दहा वर्षापासून या फाउंडेशनच्या वतीनं गरजू लोकांना साडी वाटप आणि अन्नदानाचा कार्यक्रम, अतिशय पुण्याचं काम सालारच्या वतीनं होत आहे. त्यांच्या कामाला मी मनापासून शुभेच्छा देतो. आज ईदचा सण आहे, त्याबद्दल मी आप- माझ्या पार्टीकडून आणि माझ्याकडून, जुबेरभाईकडून सर्वांकडनं आपल्याला मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
घरगजों को साड़ी का वाटप और खाने का इंतज़ाम है. पिछले मैं दस सालों से यही जगह पर खाने का इंतज़ाम और साड़ी का वाटप या हर कोई ऐसे कार्यक्रम लेता हूँ. आज जो हमारे साहब है, खास मेरे लिए आए इतनी दूर से, मैं इनका बहुत शुक्रिया अदा मानता हूँ और जितने भी आए उनका भी शुक्रिया अदा करता हूँ.
खरोखर आनंद आहे की अनेक जण काही कार्यक्रम करत असतात कुठल्या तरी निमित्ताने, कुठल्या तरी सणावाराच्या वेळेला, परंतु हा एक कार्यक्रम मला जरा वेगळाच वाटला की दहा वर्ष झाली सातत्याने नईम सालार आणि हे बाबा सालारांना मानणारा हा एक कार्यकर्ता वर्ग आहे, ते सातत्याने दहा वर्ष झाले हे सर्व काम करतायत. की सर्वात महत्वाचं म्हणजे की इस्लाम धर्मात प्रत्येक क्षणाला गोरगरिबांसाठी म्हणून एक राखीव सूचना दिलेली आहे. जसं आता ईद असते आमची, ईदच्या वेळेला आपण पाहता की जकात काढली जाते आणि जकातीचं वाटप केलं जातं आणि गोरगरिबांना त्या निमित्ताने अन्नदान किंवा कपडेदान किंवा त्यांच्या गरजेच्या वस्तू किंवा त्या फॅमिलीला उभं करण्याचं काम त्या निमित्तानं होत असतं. तसाच हा कार्यक्रम नईम भाईंनी साजरा केलाय. या निमित्तानं ईद पैगंबर जयंतीचं औचित्य साधून त्यांनी गोरगरीब महिलांना थोडं साडी वाटपाचं काम आणि बाकी काही सर्व लोकांना अन्नदानाचं काम सुद्धा त्यांनी केलंय. एक चांगले कार्यकर्ता म्हणून ते नावारूपाला असलेले कार्यकर्ते आहेत. त्यामुळे या पुढच्या काळात सुद्धा मी त्यांना सूचना केलेली आहे की थोडंसं कार्यक्रमात बदल करून याची व्याप्ती वाढवावी आणि जास्तीत जास्त लोकांना याचा लाभ कसा देता येईल यासाठीच सुद्धा मी थोडं सूचना त्यांना दिलेली आहे. आणि मला वाटतं की एक समाजकार्याची जाण असणारा, समाजातल्या गरीब वर्गासाठी म्हणून मनातून तळमळ असणारा कार्यकर्ता आहे, त्यामुळे त्यांना माझ्या मार्गदर्शनाची आवश्यकता नाही आहे, सूचनांची गरज आहे हे समजून मी त्यांना सूचना केलेल्या आहेत. यापेक्षा सुद्धा वेगळ्या पद्धतीचे कार्यक्रम या पुढच्या काळात आपल्याला दिसून येतील.
आम्ही तुमचं जर पाठबळ त्याच्या पाठीशी राहिलं तर फिक्स नगरसेवक होऊ शकते.
ठीक आहे, राजकारण हा एक भाग जरी असला तरी जो समाजकारणात उभा राहतो त्याला समाज विसरत नाही आणि ऑटोमॅटिकच त्याचा फायदा त्याला राजकीय होत असतो. तसंच यांनाही राजकीय फायदा, ते कुठल्या पक्षातही असले तरी लोक त्यांच्या मागे असतात. हे पूर्वीचा आपला इतिहास आहे, अनुभव आहे. त्यामुळे ते आता सुदैवाने आमच्या पक्षात आहेत, आमच्या बरोबर आहेत. त्यामुळे येत्या निवडणुकीत सुद्धा निश्चितपणानं आपल्या अपेक्षा त्यांच्याबद्दलच्या किंवा लोकांच्या अपेक्षा निश्चितपणानं पूर्ण होतील. त्यासाठी पक्ष म्हणून पक्षी आणि आम्ही दोघेही जण आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत.